नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2, 3 आणि 4 मे असे 3 दिवसाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, देवेन भारती. मुंबई पोलीस आयुक्तालयाचे विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती यांची मुंबई पोलीस आयुक्तपदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर हे 30 एप्रिल 2025 रोजी सेवानिवृत्त झाले, तर त्यांच्या जागी देवेन भारती यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बिहारमधील 1994च्या बॅचचे IPS अधिकारी आहेत हे देवेन भारती, तर ते 2023 पासून मुंबई पोलीस विशेष आयुक्त म्हणून काम पाहत आहेत. मुंबईतील 26/11 हल्ल्याच्या तपासाचे नेतृत्वही त्यांनी केलेले होते. त्यांनी मुंबईत सर्वात जास्त काळ संयुक्त पोलीस आयुक्त म्हणजेच कायदा आणि सुव्यवस्था म्हणून काम केलेले आहे. तसेच त्यांनी अतिरिक्त पोलीस आयुक्त गुन्हे शाखा म्हणूनही काम पाहिलेले आहे. महाराष्ट्र राज्य दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख म्हणूनही त्यांनी जबाबदारी पार पाडलेली आहे. तर मुंबई पोलीस आयुक्तालयाचे विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती यांचे मुंबई पोलीस आयुक्त पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच भारताचा योग योद्धा म्हणून कोणाला घोषित करण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, स्मिता कुमारी. भारताचा योग योद्धा म्हणून स्मिता कुमारी हिला घोषित करण्यात आलेले आहे. अदानी ग्रुपच्या योग प्रशिक्षक स्मिता कुमारी, ज्यांनी दोनदा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करून भारताचे नाव उंचावले आहे. 17 फेब्रुवारी 2025 रोजी अहमदाबादमधील बेल्वेडियर क्लबमध्ये स्मिताने 2 तास 33 मिनिटे 37 सेकंद न हलता भुनामनासन म्हणजेच उपविशिष्ट कोणासन आसनात राहून एक नवीन विक्रम प्रस्थापित केला. यापूर्वी 2022मध्ये तिने 3 तास 10 मिनिटे आणि 12 सेकंद समकोणासन म्हणजे सेंटर स्प्लिट पोज राखलेले होते. तर अशा प्रकारे तिने 2 गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केलेले आहेत, त्यामुळेच तिला भारताचा योग योद्धा म्हणून घोषित केलेले आहे. नेक्स्ट आहे, भारतात 5वी सागरी जनगणना कोठून सुरू करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मुंबई. एप्रिल 2025मध्ये भारत सरकारने 5वी सागरी जनगणना सुरू केली आहे. त्यासाठी 28 एप्रिल 2025 रोजी मुंबईत झालेल्या कोस्टल स्टेट्स फिशरीज मेळाव्यादरम्यान डिजिटल आधारित डेटा संकलनासाठी व्यास NV हे मोबाईल ॲप्लिकेशन सादर केले आहे. या मेळाव्याचे अध्यक्षपद केंद्रीय मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्री राजीव रंजन सिंह उर्फ ललन सिंह यांनी भूषवले होते. ही जनगणना एप्रिल ते डिसेंबर 2025 दरम्यान केली जाईल. या जनगणनेत मासेमारी करणाऱ्या कुटुंबाबद्दल लोकसंख्याशास्त्रीय आणि सामाजिक आर्थिक डेटा गोळा केला जाईल. यामध्ये 9 किनारी राज्यांमधील सागरी मासेमारी गावे, सागरी मासेमारी केंद्रे आणि 12 लाख कुटुंबांचा समावेश असेल. कोची येथील सेंट्रल मरीन फिशरीज रिसर्च इन्स्टिट्यूटने व्यास NV म्हणजेच village jetty appraisal navigator app विकसित केले आहे.
जनगणना पर्यवेक्षक मासेमारी गावे, मासेमारी केंद्रे आणि मासेमारी बंदरांच्या फील्ड पडताळणीसाठी व्यास NV ॲपचा वापर करतील. याआधी देशात शेवटची सागरी जनगणना 2016मध्ये करण्यात आली होती, म्हणजे जी चौथी जनगणना होती. आणि भारतातील पहिली सागरी जनगणना किंवा गणना ही 1948 ते 49मध्ये झालेली होती. नेक्स्ट आहे, अलीकडेच संघ लोकसेवा आयोगाच्या सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सॉरी, पर्याय क्रमांक 3, सुजाता चतुर्वेदी. 1 मे 2025 रोजी भारत सरकारने वरिष्ठ IAS अधिकारी आणि सध्याच्या केंद्रीय क्रीडा सचिव सुजाता चतुर्वेदी यांची केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या सदस्य म्हणून नियुक्ती केली आहे. ते 1989च्या बॅचच्या बिहार कॅडरचे IAS अधिकारी आहेत. भारतीय संविधानाच्या कलम 316(1) अंतर्गत राष्ट्रपतींनी ही नियुक्ती केली आहे. सध्याच्या UPSCच्या अध्यक्ष आहेत प्रीती सुदान. नेक्स्ट आहे, भारतीय महिलांना कृत्रिम बुद्धिमत्तेत सक्षम करण्यासाठी AI किरण कोणी सुरू केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कीर्तिका रेड्डी. लॉन्च कधी करण्यात आलेली आहे बघा, 21 एप्रिल 2025 रोजी. कोणी लॉन्च केलेली आहे? तर कीर्तिका रेड्डी यांनी केलेली आहेत. त्या कोण आहेत बघा, CEO आणि सहसंस्थापक वेरिक्स. या उद्दिष्ट काय आहे याचे? तर भारतीय महिलांना AIमध्ये सक्षम करणे. माध्यम काय असणार आहे? तर मार्गदर्शन, निधीची उपलब्धता, विविध क्षेत्रात सहकार्य. लक्ष केंद्रित क्षेत्रे आहेत आरोग्यसेवा, शिक्षण आणि शाश्वतता. कीर्तिका रेड्डी या फेसबुक इंडियाच्या पहिल्या महिला व्यवस्थापकीय संचालक आहेत. तसेच सध्या ती वेरिक्सची CEO आणि सहसंस्थापक आहे. सॉफ्ट बँक विजन फंडची पहिली महिला गुंतवणूक भागीदारी आहे ती. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाचे प्रमुख कोण बनले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आलोक जोशी. एप्रिल 2025मध्ये केंद्र सरकारने राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाची पुनर्रचना केली आहे. यामध्ये माजी संशोधन आणि विश्लेषण शाखा प्रमुख आलोक जोशी यांची नवे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळामध्ये 6 सदस्य असतील. यामध्ये प्रमुख असणार आहेत आलोक जोशी. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाची स्थापना पहिल्यांदा 1998मध्ये झाली. त्याला दीर्घकालीन धोरणात्मक मूल्यांकनाचे काम देण्यात आले होते. महत्त्वाच्या मुद्द्यांवर राष्ट्रीय सुरक्षा परिषदेला सल्ला देते. आलोक जोशी हे एक अनुभवी गुप्तचर अधिकारी आहेत. ते 1976च्या बॅचचे हरियाणा केडरचे IPS अधिकारी आहेत. त्यांनी 2012 ते 2014पर्यंत रॉचे प्रमुख म्हणून काम पाहिले आहे. त्यानंतर 2015 ते 2018पर्यंत राष्ट्रीय तांत्रिक संशोधन संघटनेचे अध्यक्ष म्हणून काम पाहिले आहे. तर आलोक जोशी हे प्रमुख असणार आहेत आणि इतर सदस्य कोण आहेत बघा, लेफ्टनंट जनरल निवृत्त AK Singh हे माजी दक्षिणेकडील लष्करी कमांडर आहेत, ज्यांना जमिनीवरील रणनीती आणि लष्करी कारवायांचा व्यापक अनुभव आहे. दुसरे असणार आहेत एअर मार्शल निवृत्त PM Sinha हे हवाई दलातील उच्चस्तरीय रणनीती आणि ऑपरेशन्समधील तज्ज्ञ आहेत. तिसरे आहेत रिअर ॲडमिरल निवृत्त मोंटी खन्ना हे सागरी सुरक्षा आणि नौदल रणनीतीचे तज्ज्ञ आहेत.
नंतर आहेत राजीव रंजन वर्मा आणि मनमोहन सिंग. दोघेही माजी IPS अधिकारी आहेत, ज्यांना अंतर्गत सुरक्षा, गुप्तचर आणि दहशतवाद विरोधी कारवायांचा सखोल अनुभव आहे. सहावे आहेत बी व्यंकटेश वर्मा, माजी भारतीय परराष्ट्र सेवा अधिकारी, ज्यांनी रशियामध्ये भारताचे राजदूत म्हणून काम केले आहे आणि आंतरराष्ट्रीय धोरणात्मक बाबींचे तज्ज्ञ आहेत. तर बघा, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाचे अध्यक्ष असणार आहेत आलोक जोशी आणि त्यामध्ये इतर 6 सदस्य असणार आहेत. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या कंपनीने कुइपर उपग्रह प्रक्षेपित केला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अमेझॉन. 28 एप्रिल 2025 रोजी ई कॉमर्स कंपनी अमेझॉनने आपला पहिला इंटरनेट उपग्रह कुइपर लॉन्च केला आहे. युनायटेड लॉन्च अलायन्सच्या अटलास V रॉकेटद्वारे अमेझॉनच्या प्रोजेक्ट कुइपरचे 27 उपग्रह प्रक्षेपित करण्यात आले. प्रक्षेपण स्थळ होते Cape Canaveral Space Force Station, Florida. या उपग्रहांद्वारे जगाच्या कानाकोपऱ्यात हायस्पीड इंटरनेट पुरवले जाईल. हा उपग्रह सुमारे 630 किलोमीटर उंचीवर स्थापित केला जाईल. अमेझॉनचा 3200हून अधिक इंटरनेट उपग्रह प्रक्षेपित करण्याचा मानस आहे. नेक्स्ट आहे, बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनचे अध्यक्ष कोण बनले आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, खुनिंग पटामा. एप्रिल 2025मध्ये खुनिंग पटामा लिस्वदत्रकुल, बघा उच्चार काय आहे, लिस्वदत्रकुल यांची बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्या BWFच्या 20व्या अध्यक्ष म्हणून निवडून आल्या आहेत आणि त्यांनी चीनच्या लू शेंगरोंग नंतर सर्वोच्च पदावर पोहोचणाऱ्या दुसऱ्या महिला बनलेल्या आहेत. पहिल्या महिला कोण आहेत? BWFच्या पहिल्या अध्यक्ष महिला होत्या चीनच्या लू शेंगरोंग आणि दुसऱ्या आता असणार आहेत खुनिंग पटामा लिस्वदत्रकुल. त्या थायलंडच्या आहेत आणि सध्या त्या थायलंड बॅडमिंटन असोसिएशनच्या अध्यक्ष आहेत. बॅडमिंटन जागतिक महासंघ स्थापना झालेली आहे 5 जुलै 1934. मुख्यालय आहे मलेशियातील क्वालालंपूर. नेक्स्ट आहे, जागतिक प्रेस स्वातंत्र्य दिन कधी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 3 मे. दरवर्षी जागतिक प्रेस स्वातंत्र्य दिन 3 मे रोजी प्रेस स्वातंत्र्याच्या मूलभूत तत्वांवर चर्चा करण्यासाठी आणि जगभरातील सद्यस्थितीचे मूल्यांकन करण्यासाठी साजरा केला जातो. हा दिवस अशा पत्रकारांना सन्मानित करतो ज्यांनी आपले कर्तव्य बजावताना आपले प्राण गमावले आहेत किंवा धोक्यांना तोंड दिले आहे. 2025ची थीम आहे ब्रेव न्यू वर्ल्डमध्ये रिपोर्टिंग, प्रेस स्वातंत्र्य आणि माध्यमांवर कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रभाव. नेक्स्ट आहे, 2026च्या आशियाई क्रीडा स्पर्धेत प्रथमच कोणत्या खेळाचा समावेश करण्यात आला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मिश्र मार्शल आर्ट्स.
2026च्या आशियाई क्रीडा स्पर्धेत प्रथमच मिश्र मार्शल आर्ट्सचा समावेश करण्यात आला आहे. 2026च्या आशियाई क्रीडा स्पर्धेतून क्रिकेट वगळले जाणार नाही. आशियाई क्रीडा स्पर्धा 2026 जपानच्या आयची आणि नागोया प्रांतामध्ये 19 सप्टेंबर ते 4 ऑक्टोबर दरम्यान होणार आहेत. पहिले आशियाई खेळ 1951मध्ये नवी दिल्ली येथे झाले होते. आशियाई खेळांना एशियाड असेही म्हणतात. आशियाई खेळ हे दर 4 वर्षांनी आयोजित केले जातात. नेक्स्ट आहे, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुसूचीमध्ये कोकबोरोक भाषेचा समावेश करण्याची मागणी करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, आठवी अनुसूची. आठव्या अनुसूचीमध्ये कोकबोरोक भाषेचा समावेश करण्याची मागणी करण्यात आली आहे. ही त्रिपुरातील बोरोक लोकांची भाषा आहे. चीन तिबेटी कुटुंबाशी संबंधित आहे. जमातिया, रियांग, ब्रू, नोआटिया, रुपिनी जमातीद्वारे ही भाषा बोलली जाते. युनेस्कोच्या धोक्यात असलेल्या जगातील भाषांच्या ॲटलास अंतर्गत ते असुरक्षित म्हणून वर्गीकृत केले आहे. संविधानाच्या आठव्या अनुसूची अंतर्गत भारताने एकूण 22 अधिकृतपणे मान्यताप्राप्त भाषांना मान्यता दिलेली आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या विमानतळाला अलीकडेच ग्रीन इनिशिएटिव्हसाठी प्लॅटिनम पुरस्कार मिळाला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, हुबळी विमानतळ. हुबळी विमानतळाला Application Centric Infrastructure Green Airports Recognition 2025मध्ये platinum पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. हा पुरस्कार विमानतळांवर शाश्वत ऊर्जा या श्रेणीत दिला जातो. हुबळी येथील भारतीय विमानतळ प्राधिकरणाचा 8 मेगावॅटचा सौर ऊर्जा प्रकल्प अनेक विमानतळांना स्वच्छ ऊर्जा पुरवतो. नेक्स्ट आहे, पहिली आशियाई अंडर 15 आणि अंडर 17 आशियाई बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025 कोठे आयोजित करण्यात आली होती? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अम्मान, जॉर्डन. जॉर्डनची राजधानी अम्मान येथे 2025ची पहिली आशियाई अंडर 15 आणि अंडर 17 बॉक्सिंग चॅम्पियनशिप आयोजित करण्यात आली होती. कालावधी होता 17 एप्रिल ते 1 मे 2025. भारतीय बॉक्सिंग संघाने 15 सुवर्ण, 6 रौप्य आणि 22 कांस्य अशी 43 पदके जिंकून एकूण पदक तालिकेत तिसरे स्थान पटकावले आहे. एकूण पदक तालिकेत कझाकस्तानने पहिले तर उझबेकिस्तानने दुसरे स्थान पटकावले आहे. ही स्पर्धा आशियाई बॉक्सिंगने आयोजित केलेली होती. नेक्स्ट आहे, गोल्डमन पर्यावरण पुरस्कार 2025 कोणाला देण्यात आला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व. तर गोल्डमन पर्यावरण पुरस्कार 2025 एकूण 7 व्यक्तींना देण्यात आलेले आहे. कॅलिफोर्निया, अमेरिकेतील गोल्डमन एन्व्हायरमेंटल फाउंडेशनने 2025चा 36वा गोल्डमन पर्यावरण पुरस्कार जाहीर केला आहे. म्हणजे 2025मधील ही 36वी आवृत्ती आहे. गोल्डमन पर्यावरण पुरस्कार 2025 विजेते एकूण 7 आहेत. पहिले आहेत बटमुक नुवान संदस, मंगोलिया, सेमिया गर्बी, ट्युनिशिया, कार्लोस मालो मोलिना, कॅनरी बेटे, Lauren Allen, United States, Mari Luz कॅनाक्विरी मुरायारी, Peru, base जॅनागुरी, अल्बेनिया, ओल्सिनिका, अल्बेनिया.
गोल्डमन पर्यावरण पुरस्काराची स्थापना ही 1989मध्ये रिचर्ड आणि रोडा गोल्डमन यांनी केली. जगभरातील तळागाळातील पर्यावरण नेत्यांना दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. याला ग्रीन नोबेल पारितोषिक असे म्हणतात. गोल्डमन एन्व्हायरमेंटल पुरस्कार याला काय म्हणतात? ग्रीन नोबेल पारितोषिक असे म्हणतात. 2024मध्ये हा पुरस्कार भारतातील आलोक शुक्ला यांना देण्यात आला होता. नेक्स्ट आहे, भारताने कोणत्या आजाराची तपासणी करण्यासाठी पहिले स्वदेशी मानवी पॅपिलोमा व्हायरस चाचणी किट लॉन्च केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गर्भाशयाच्या ग्रीवेचा कर्करोग. गर्भाशयाच्या कर्करोगाचा शोध घेण्यासाठी भारताने पहिले स्वदेशी मानवी पॅपिलोमा व्हायरस चाचणी किट लॉन्च केले आहे. हा एक कर्करोग आहे जो महिलांमध्ये गर्भाशयाच्या मुखात होतो. त्याचे मुख्य कारण मानवी पॅपिलोमा व्हायरस हे आहे. नेक्स्ट आहे, CBIने कोणत्या ऑपरेशन अंतर्गत जागतिक बाल लैंगिक शोषण नेटवर्क विरुद्ध कारवाई केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ऑपरेशन हॉक. एप्रिल 2025मध्ये अमेरिकेच्या नेतृत्वाखालील ऑपरेशन हॉकच्या गुप्त माहितीच्या आधारे केंद्रीय अन्वेषण ब्युरो म्हणजे CBIने बाललैंगिक शोषणात सहभागी असलेल्या सायबर गुन्हेगारी नेटवर्कचा नाश केला आहे, ज्याचे जागतिक संबंध आहेत. आंतरराष्ट्रीय परिमाण असलेल्या ऑनलाईन बालशोषणाच्या प्रकरणांना हाताळण्यासाठी CBIने यापूर्वी ऑपरेशन कार्बन आणि मेघचक्र यासारखे ऑपरेशन्स राबवलेले होत्या. नेक्स्ट आहे, भारतातील पहिला तरंगता स्नानघाट कोणत्या ठिकाणी बांधला जाईल? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अयोध्या. अयोध्येत राम मंदिर बांधल्यानंतर भाविकांची संख्या अभूतपूर्व वाढलेली आहे. यामुळेच गर्दीची व्यवस्थापनासाठी योगी सरकारने शरयू नदीवर भारतातील पहिला तरंगता स्नानघाट बांधण्याचा निर्णय घेतला आहे. सॉरी विद्यार्थी मित्रांनो, आपले उत्तर हां बरोबर आहे, अयोध्या. भारतातील पहिला तरंगता स्नानघाट बांधण्याचा निर्णय घेतला आहे. हे आधुनिक सुविधांनी सुसज्ज, सुरक्षित आणि पर्यावरणपूरक असेल, ज्यामध्ये एकाच वेळी 300 भाविक स्नान करू शकतील. तर अयोध्येतील शरयू नदीवरती भारतातील पहिला तरंगता स्नानघाट बांधण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, मिशन अमृत सरोवर अंतर्गत भारतात 68,000हून अधिक अमृत सरोवर बांधण्यात आले आहेत. हे अभियान कधी सुरू झाले? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 2022मध्ये. मार्च 2025पर्यंत भारतात 68,000हून अधिक अमृत सरोवर बांधण्यात आले आहेत. भारत सरकारने 2022मध्ये आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत एक प्रमुख उपक्रम म्हणून मिशन अमृत सरोवर सुरू केले. देशभरातील प्रत्येक जिल्ह्यात 75 जलस्रोत बांधणे आणि त्यांचे पुनर्जीवन करणे, त्याद्वारे जलसंवर्धनाला चालना देणे, शाश्वतता सुनिश्चित करणे आणि सार्वजनिक सहभागाद्वारे पारंपरिक सामुदायिक जलस्रोतांचे पुनर्जीवन करणे हे या अभियानाचे उद्दिष्ट आहे. अमृत सरोवराची जागा ही ग्रामसभेद्वारे मंजूर केली जाईल आणि प्रत्येक तलाव 1 एकराचा असणार आहे.
नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाने आयुष्यमान वय वंदना योजना सुरू केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, दिल्ली. 28 एप्रिल 2025 रोजी दिल्ली सरकारने आयुष्यमान वय वंदना योजना सुरू केली आहे. या अंतर्गत 70 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या नागरिकांना 10 लाख रुपयांपर्यंतचे मोफत आरोग्य उपचार दिले जातील. या योजनेत वैद्यकीय उपचारांसाठी दरवर्षी 5 लाख रुपये आणि दिल्लीच्या स्वतःच्या कव्हर अंतर्गत अतिरिक्त 5 लाख रुपये समाविष्ट आहेत, ज्यामुळे एकूण 10 लाख रुपयांचे आरोग्य कव्हर मिळणार आहे. नेक्स्ट आहे, स्वातंत्र्यानंतर केंद्र सरकार पहिल्यांदाच जातीय जनगणना करणार आहे. ही जनगणना भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत केली जाते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गृह मंत्रालय. एप्रिल 2025मध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाने जातीय जनगणनेला मान्यता दिली आहे. स्वातंत्र्यानंतर देशात पहिल्यांदाच अशा प्रकारे जातीय जनगणना होणार आहे. मूलभूत जनगणनेसोबतच जातीय जनगणनाही केली जाईल. देशातील शेवटची जनगणना 2011मध्ये झाली होती. पुढील जनगणना ही 2021मध्ये होणार होती, परंतु कोविड-19 साथीच्या आजारामुळे ती पुढे ढकलण्यात आली. भारतात ब्रिटिश राजवटीत 1872 ते 1931पर्यंत जातीवर आधारित जनगणना नियमितपणे करण्यात येत होती. स्वातंत्र्यानंतर भारत सरकारने अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती व्यतिरिक्त इतर जातींची जनगणना केलेली नाही. नेक्स्ट आहे, Times Higher Education Asian University Ranking 2025मध्ये भारतातील कोणत्या विद्यापीठाला सर्वोत्तम भारतीय विद्यापीठ म्हणून स्थान देण्यात आले? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, IISc Bengaluru. Times Higher Education Asia University Ranking 2025मध्ये Indian institute of science बेंगळुरूला भारतातील सर्वोच्च विद्यापीठ म्हणून घोषित करण्यात आले आहे. हे आशियामध्ये 38व्या क्रमांकावर आहे. चीनमधील सिन्हुआ विद्यापीठ आशियामध्ये प्रथम क्रमांकावर आहे. भारतातील टॉप 5 संस्थांमध्ये IISc Bengaluru, Anna Vidyapeeth Chennai, IIT Indore, Mahatma Gandhi Vidyapeeth Kerala आणि शूलिनी युनिव्हर्सिटी ऑफ बायोटेक्नॉलॉजी आणि मॅनेजमेंट सायन्सेस यांचा समावेश आहे. नेक्स्ट आहे, Ramanujan: A Journey of a Great Mathematician या अलीकडेच प्रकाशित झालेल्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1 आणि 2, म्हणजेच अरुण सिंघल आणि देवेंद्र कुमार शर्मा. पुस्तकाचे नाव आहे Ramanujan: The Journey of a Great Mathematician. लेखक आहेत अरुण सिंघल आणि देवेंद्र कुमार शर्मा. पुस्तकाचा विषय काय आहे? तर हे पुस्तक हे श्रीनिवास रामानुजन यांच्या असाधारण जीवनावर आणि त्यांच्या गणितीय प्रवासावर आधारित आहे. श्रीनिवास रामानुजन हे एक महान भारतीय गणितज्ञ होते. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्यात स्थित कॅम्पेगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळ आशियातील पहिले विमानतळ बनले आहे, ज्याला लेव्हल 5 कार्बन मान्यता मिळाली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कर्नाटक. बेंगळुरूच्या कॅम्पेगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळाने एक मोठा पर्यावरणीय टप्पा गाठला आहे. प्रतिष्ठित लेव्हल 5 कार्बन मान्यता प्राप्त करणारे आशियातील पहिले विमानतळ बनले आहे.
नेक्स्ट आहे, जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आली? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मुंबई. 1 ते 4 मे 2025 दरम्यान मुंबईतील जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये World Audio Visual and Entertainment Summit म्हणजेच वेव्ज आयोजित करण्यात आली. त्याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. या शिखर परिषदेचे उद्दिष्ट मीडिया मनोरंजनाच्या क्षमतेला प्रोत्साहन देणे आहे. या शिखर परिषदेत बॉलिवूड, दक्षिण चित्रपट उद्योग आणि हॉलिवूडमधील कलाकारांनीही भाग घेतला आहे. नेक्स्ट आहे, भारतातील कोणत्या राज्यात आफ्रिकन स्वाईन फिवरचा प्रादुर्भाव झाला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मिझोराम. मिझोराम राज्यात आफ्रिकन स्वाईन फिवरच्या प्रादुर्भावामुळे 3050हून अधिक डुकरांचा मृत्यू झाला आहे. मिझोराम हे 2021 पासून आफ्रिकन स्वाईन फिवरच्या अधूनमधून प्रादुर्भावाचा सामना करत आहे, ज्यामुळे राज्याला एकूण 896.69 कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे. आफ्रिकन स्वाईन फिवरबद्दल बघा, हा एक संसर्गजन्य रक्तस्रावी विषाणूजन्य रोग आहे. पाळीव आणि जंगली डुकरांना प्रभावित करते. जवळजवळ 100% हा मृत्यूंना कारणीभूत ठरतो. नेक्स्ट आहे, नमामी गंगे मिशन अंतर्गत लाल मुकुट घातलेले कासव 30 वर्षांनी कोणत्या नदीत परत सोडण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गंगा नदी. नमामी गंगे मिशन अंतर्गत 30 वर्षांनंतर 20 अत्यंत धोक्यात असलेल्या लाल मुकुट असलेल्या कासवांना गंगा नदीत यशस्वीरित्या पुन्हा आणण्यात आले आहे. लाल मुकुट कासवांबद्दल थोडक्यात माहिती अभ्यासूया. बघा, वैज्ञानिक नाव आहे बटागुर कचुगा. देश आहे भारत, नेपाळ आणि बांगलादेश या 3 देशांमध्ये आढळतो. नद्या आहेत गंगा, ब्रह्मपुत्रा, चंबळ. भारतातील बघा या 3 नद्यांमध्ये आढळतो. IUCN मध्ये स्थिती काय आहे तर अत्यंत धोक्यादायक स्थितीमध्ये याला गणले जाते लाल मुकुट असलेल्या कासवांना. नेक्स्ट आहे, WTT स्पर्धक ट्युनिस 2025 मध्ये कोणत्या जोडीने मिश्र दुहेरीचे विजेतेपद जिंकले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मानुष शाह आणि दिया चितळे. 2025च्या जागतिक टेबल टेनिस स्पर्धक ट्युनिसमध्ये मिश्र दुहेरीचे विजेतेपद जिंकून मानुष शाह आणि दिया चितळे यांनी इतिहास रचला आहे. WTT स्पर्धक स्पर्धेत मिश्र दुहेरीचे विजेतेपद जिंकणारी ही दुसरी भारतीय जोडी ठरली आहे. WTT स्पर्धक ट्युनिस 2025 स्पर्धा, ठिकाण होते ट्युनिशिया. याचे बक्षीस होते 1 दशलक्ष अमेरिकन डॉलर्स. महिला एकेरी विजेता ठरलेली आहे मिवा हरिमोटा, जपान. पुरुष एकेरी विजेता फेलिक्स लेब्रॉन, फ्रान्स. यापूर्वी मनिका बत्रा आणि साथियान ज्ञानसेकरन यांनी 2021मध्ये WTT स्पर्धक बुडापेस्ट येथे जिंकलेले होते. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय कामगार दिन कधी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1 मे. 1 मे हा दिवस आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून साजरा केला जातो आणि जगभरात तो आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून ओळखला जातो. हा दिवस कामगार आणि कामगार वर्गाच्या योगदानाचे स्मरण करण्यासाठी साजरा केला जातो.
नेक्स्ट आहे, बियॉन्ड the courtroom हे पुस्तक कोणी लिहिले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फली सॅम नरिमन. फली सॅम नरिमन यांचे Beyond the Courtroom: Reflections on Law, Constitution and Nationhood हे पुस्तक प्रकाशित झाले आहे. पाच विभागांमध्ये हे आहे. यामध्ये राष्ट्र, न्यायपालिका, संविधान, कायदा आणि लवाद या पाच विभागांमध्ये विभागलेले हे पुस्तक तरुण वकिलांना सल्ला देते आणि नैतिक प्रश्नांवर चर्चा करते. नेक्स्ट आहे, एप्रिल 2025मध्ये कोणत्या राज्याला PM मित्र टेक्स्टाईल पार्कसाठी मान्यता मिळाली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मध्य प्रदेश. प्रधानमंत्री Mega Integrated Textile Region and Apparel म्हणजेच PM मित्र योजनेअंतर्गत मध्य प्रदेशातील धार जिल्ह्यातील बरवानी गावात एक नवीन PM मित्र पार्क स्थापन केले जाईल. हे पार्क देशातील मंजूर झालेल्या 7 PM मित्र पार्कपैकी एक आहे, जे भारतीय वस्त्रोद्योगाला बळकटी देण्याच्या उद्देशाने विकसित केले जात आहे. नेक्स्ट आहे, जगातील सर्वात मोठ्या मधुबनी पेंटिंग बनवण्याचा गिनीज रेकॉर्ड कोणत्या राज्यात करण्यात आला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, बिहार. मधुबनी येथील नैसर्गिक रंगाने बनवलेले जगातील सर्वात मोठे मिथिला चित्र गिनीज बुकमध्ये नोंदवले गेले. 27 एप्रिल 2025 रोजी पटना, बिहार येथे हे सादर करण्यात आले. हे चित्र 50 विद्यार्थिनींनी बनवलेले होते. नेक्स्ट आहे, जागतिक बँकेने नुकताच एक अहवाल प्रसिद्ध केला आहे. त्यानुसार गेल्या 10 वर्षात किती भारतीयांना गरिबीतून बाहेर काढण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 17 कोटी. जागतिक बँकेच्या मते गेल्या 10 वर्षात भारतातील सुमारे 17.1 कोटी लोक अत्यंत गरिबीतून बाहेर पडले आहेत. देशातील अत्यंत गरिबी 2011-12मध्ये 16 टक्क्यांवरून 2022-23मध्ये 2.3 टक्क्यांपर्यंत कमी होण्याची शक्यता आहे. नेक्स्ट आहे, अरेबियन ट्रॅव्हल मार्केटची 32वी आवृत्ती कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, दुबई, UAE. 28 April ते 1 मे दरम्यान दुबई वर्ल्ड ट्रेड सेंटर येथे अरेबियन ट्रॅव्हल मार्केटचे 32वे संस्करण आयोजित करण्यात आले होते. याची थीम होती जागतिक प्रवास, वाढीव कनेक्टिव्हिटीद्वारे भविष्यातील पर्यटनाचा विकास. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने माउंट एव्हरेस्टवर नवीन गिर्यारोहण नियम लागू केले आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नेपाळ. नेपाळ एक नवीन नियम लागू करणार आहे, ज्याचा उद्देश फक्त अनुभवी गिर्यारोहकांना माउंट एव्हरेस्ट चढण्याची परवानगी देणे हा आहे. ज्या गिर्यारोहकांनी यापूर्वी 7000 मीटरपेक्षा जास्त उंचीचे शिखर यशस्वीरित्या सर केले आहे, तेच एव्हरेस्ट चढाई करण्यास पात्र असतील. याचे उद्दिष्ट असणार आहे माउंट एव्हरेस्टवरील मृत्यूंची संख्या कमी करणे. तर माउंट एव्हरेस्ट हे नेपाळमधील तसेच जगातील सर्वात उंच पर्वत आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या देशात शाहिद राजाई बंदरात स्फोट झाला, ज्यामध्ये सुमारे 70 लोकांचा मृत्यू झाला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, इराण. 26 एप्रिल 2025 रोजी दक्षिण इराणमधील शाहिद राजाई बंदरात झालेल्या स्फोटामुळे आग लागली आणि त्यामध्ये किमान 70 जणांचा मृत्यू झाला आणि 1200हून अधिक जखमी झाले होते. बंदराच्या घाट क्षेत्रातील अनेक कंटेनरमधून हा स्फोट झाला, ज्यामध्ये अमोनियम परक्लोरेट होते, जे रॉकेट इंधनात वापरले जाणारे रसायन होते. बंदराच्या इराणने 28 एप्रिल हा दिवस राष्ट्रीय शोक दिन म्हणून पाळला. इराणमध्ये चाबहार बंदर, अब्बास, शाहिद राजाई आणि अमीराबादसह अनेक महत्त्वाची बंदरे आहेत. चाबहार बंदराच्या विकासात भारताची महत्त्वाची भूमिका आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारख्याच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.